कराड दक्षिण मतदारसंघाच्या परिवर्तनाचा जबरदस्त चेहरा ठरलेले आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांची जनमानसात वेगळीच क्रेज आहे. स्मार्ट, सुशिक्षित, अभ्यासू आणि सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नासाठी झटणारं नेतृत्व म्हणून आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्याकडं पाहिलं जातं. आज आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांची वेगळीच क्रेज पाहायला मिळाली. कराड येथील लाहोटी कन्या शाळेसमोरील स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले व राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे आले होते. यावेळी आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्यासमवेत उपस्थित होते. यावेळी कन्या शाळेतील विद्यार्थिनींनी डॉक्टर अतुल बाबांना शाळेच्या खिडकीतून पाहिले. या विद्यार्थिनींनी अतुल बाबा आले, बाबा बाबा असा वर्गातून एकच घोषणा द्यायला सुरुवात केली. मंत्री महोदयांसह उपस्थित आमदार महोदय व कार्यकर्त्यांचे या विद्यार्थिनींनी लक्ष वेधून घेतले. आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी या विद्यार्थ्यांना हात उंचावून त्यांच्या हाकेला साथ दिली. तसेच या विद्यार्थ्यांना शाळेत चॉकलेट पाठवून दिले. कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांची महाराष्ट्राच्या राजकारणात स्मार्ट पर्सनॅलिटीमुळे वेगळी ओळख निर्माण होऊ लागली. सर्वसामान्य मतदारांबरोबरच तरुणांमध्ये व विद्यार्थी वर्गातही त्यांची वेगळी क्रेज या निमित्तानं पाहायला मिळाली.